लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र नैना वैतागून तिच्या आईवडिलांना फोन लावते आणि त्यानंतर ती आईला सांगू लागते की तुझी बेजबाबदार मुलगी घरातून गायब झालेली आहे, तिकडं आली आहे का म्हणून फोन केला. तर तेव्हा आईवडिलांनाही काळजी वाटते. ते म्हणतात इथे नाही आहे ती, आम्ही येतो तिकडे तुझ्या घरी. तेव्हा नैना म्हणते तुम्ही इथे येऊ नका, तुम्ही तिथेच थांबा आणि ती जर तिकडे आली तर आम्हाला कळवा आणि इथलं काही अपडेट असेल ते मी फोन करून तुम्हाला कळवते. त्यावर आता इकडे संगीता होकार देते आणि तू दोन जीवाची आहे, तब्येतीला त्रास करून घेऊ नको असं ती तिला सांगते. त्यानंतर आता नैनासुद्धा फोन ठेवते आणि इकडे आबांची तब्येत खूप खराब होत असते. तर त्यावर सगळेजण डॉक्टरांना फोन लावण्याचा प्रयत्न करतात, परंतु आबा मात्र सगळ्यांवर चिडतात, मला काही झालेलं नाही, इथे गर्दी करू नका, तुम्ही पहिले कलाला शोधून आणा असं ते सतत सांगत असतात. पण नैना मात्र त्यांच्या पुढे पुढे कर करत असते, त्यामुळे ते अजूनच चिडत असतात. दुसरीकडे मात्र आता अद्वैत मनाशी म्हणतो, काय चाललं आहे या मुलीचं, मला तर काहीच कळत नाहीये, तिला एकदा समोर येऊ दे, चांगला जाबच विचारतो. दुसरीकडे मात्र मंदिरामध्ये कला खूपच अस्वस्थ असते आणि तिला सगळं काही पहिल्याच्या गोष्टी आठवत असतात. इकडे गुरुजी मात्र पूजा करत असतात आणि त्यांच्या लक्षात येतं की एक मुलगी तिथे बसलेली आहे. त्यानंतर ते त्यांची पूजा आवरतात आणि इकडे पुन्हा घरामध्ये आबांची तब्येत खूप खराब होते. तर नैना त्यांना सांगते, मला तर खरं जास्त तुमची काळजी वाटते, त्या कलाचं बघू आपण नंतर. तर तेवढ्यात आता आबा तिच्यावर जोरात ओरडतात, नैना शांत बस, तू कसली बहीण आहेस गं, आधी तुझ्या बहिणीला शोध, इथे माझ्यापुढे गर्दी करायची काही गरज नाही. आणि आबांचा आवाज नैनांवर खूप वाढतो, त्यामुळे आता रजनीही घाबरून जाते की आबा एवढे पहिल्यांदाच खूप चिडले आहे. इकडे मात्र आता अद्वैत आबांची काळजी म्हणून लगेचच आबांना शब्द देतो, आबा मी तुमच्या सुनेला घेऊन येतो आणि असं म्हणून तो घराच्या बाहेर पडतो. दुसरीकडे मात्र आता गुरुजींचं मंदिरातलं काम आवरतं आणि त्यानंतर ते बाहेर येतात आणि इकडे कलाला बघून कलाला विचारतात, काय झालं आहे पोरी, मी बराच वेळ बघितलं तू इथे बसली आहे, पण तू खूप अस्वस्थ दिसली, त्यामुळे मी लगेचच तुझ्याशी बोलायला आलो नाही, पण आता तू चांगल्या घरची दिसते आहे, रात्रभर बाहेर राहू नको, आपल्या घरी परत जा. तेव्हा मात्र ती गुरुजींना सांगते, काही नाही गुरुजी, मी घरी तर सध्या जाणार नाही, कारण की माझी मनस्थिती नाही. तर तेव्हा गुरुजी म्हणतात की काळजी करू नको, आपली काहीतरी गैरसमज होतात आणि ते आपल्या माणसाशी बोलून सोडवावेत. तर तेव्हा कला म्हणते, पण जर ते माणसंच आपली नसतील तर? तेव्हा मात्र आता गुरुजींकडे बोलण्यासाठी काहीच नसतं. पण गुरुजी तिला सांगतात, खरं तर मी तुला इथनं उठवलं नसतं, पण मंदिरात खूप वेळा चोरी झाली आहे, त्यामुळे आता मला इथे वरून नियम निघालेले आहे, इथे कोणालाही बसू देता येणार नाही. तर त्यावर आता कला म्हणते, हरकत नाही, माझ्यामुळे इथे काही त्रास होणार नाही, मी इथून बाहेर जाते असं म्हणून ती गुरुजींचा आशीर्वाद घेते आणि मंदिराच्या बाहेर जाऊन बसते. दुसरीकडे मात्र घरामध्ये संगीता खूप रडत असते की कला कुठे गेली असेल, तिने तिच्या जीवाचं काही बरं वाईट तर नसेल केलं. इकडे आता काजल आणि दुसरे जण तिला शोधायला जातात आणि आई वडील म्हणतात की काही कळलं की आम्हाला फोन करा. पण इकडे आता काजल सांगते, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तिला शोधायला बाहेर पडतो. दुसरीकडे अद्वैतसुद्धा कार घेऊन कलाला शोधायला बाहेर पडतो आणि खूपच चिडलेला असतो आणि मनाशी म्हणत असतो की खरंच या खरेला काहीच अक्कल नाहीये, अशी बेजबाबदारपणे कशी वागू लागते. तेवढ्यात त्याला कुठेही कला दिसत नाही आणि तो सोहमला फोन लावतो आणि घरची सगळी परिस्थिती विचारतो. तेव्हा सोहम सांगू लागतो की डॉक्टरांना काही कॉन्टॅक्ट झाला नाही, आम्ही आता आबांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचा विचार करत आहोत. पण इकडे आता आबा काही ऐकत नसतात म्हणून फोन स्पीकरवर ठेवतात आणि अद्वैत आबांशी बोलतो. तो म्हणतो की मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, मी तुमच्या सुनेला परत घेऊन येईल, पण तोपर्यंत तुम्ही मला शब्द द्या की तुम्ही तुमची तब्येत सांभाळणार. असं म्हणून इकडे आबा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात, पण आबांना बोलता येत नाही. त्यामुळे अद्वैत म्हणतो, तुम्ही त्रास करून घेऊ नका आबा, तुम्हाला बोलता येत नाही ना, तर तुम्ही आता बोलू नका, मी तिला शोधून घरी घेऊन येतो. असं म्हणून तो फोन ठेवतो. इकडे मात्र कलाला सगळं काही आठवत असतं की ती तिच्या आईला पण सांगत असते की खरंच आता अद्वैत खूप बदललेला आहे, पहिल्यासारखा भांडत नाही किंवा त्रास देत नाही, असं ती तिच्या आईला सगळं सांगत असते. हे सगळे क्षण तिला आठवत असतात आणि तिच्या डोळ्यातनं अश्रू वाहत असतात. दुसरीकडे मात्र तिची बहीण आणि त्याचा मित्र सगळीकडं तिला फोटो दाखवत शोधत असतात की कलाला बघितलं आहे का, परंतु त्यांनाही काही कलाचा मार्ग सापडत नाही आणि ते सगळीकडे तिला शोधत असतात. इकडे मात्र आता संगीताला राहवत नाही आणि ती अद्वैतला फोन लावते आणि त्याला तिच्याबद्दल विचारू लागते. पुढे ती म्हणते, गैरसमज करून घेऊ नका, पण तुमच्यामध्ये काही वाद झाले आहे का? तर त्यावर अद्वैत म्हणतो, आमच्यामध्ये काही वाद झालेले नाही, पण तुम्ही काळजी करू नका. पुढे ती म्हणते, मला खूप भीती वाटते आहे, तिने आपल्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर. तेव्हा अद्वैत म्हणतो, ती असं का करेल, असं काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. पण संगीताला खूप काळजी वाटते. त्यावर तो म्हणतो, मी आता फोन ठेवतो, पण ती जर तिकडं आली तर तुम्ही मला कळवा आणि मला जर तिचा काही पत्ता लागला तर मी कळवतो. असं म्हणून तो फोन ठेवतो आणि अद्वैतशी बोलल्यावर मात्र आता संगीताला थोडं बरं वाटतं. दुसरीकडे कला मात्र विचार करता करता झोपी जाते. तेवढ्यात काही गुंड तिथे येतात आणि तिला स्पर्श करतात. हे बघून मात्र आता तिला जाग येते आणि समोर एवढ्या विचित्र माणसांना बघून तिला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती खूपच घाबरते. त्यानंतर तिचा हात पकडतात, तिला खाली ओढतात आणि त्यामुळे ती त्यांच्याकडे दयावया करू लागते, पण कोणीही तिचं ऐकत नाही. त्यामुळे ती आता त्यांचा प्रतिकार करू लागते, त्यांना धक्का मारते, चावते. इकडे मात्र ते गुंड अजूनच चिडतात आणि आता ती वाचवा वाचवा ओरडते. त्यामुळे काही गुंड तिचं तोंड दाबून धरतात. तेवढ्यात मात्र अद्वैत तिला शोधायला निघतो आणि तिच्या आईने सांगितल्याप्रमाणे तो मंदिराकडे आणि उद्यानाकडे निघतो. तेवढ्यात आता मंदिराच्या दिशेने जाताना कलाला अद्वैतची गाडी दिसते आणि तिच्या लक्षात येतं की ही अद्वैतची गाडी आहे, म्हणून ती ओरडू लागते. तेवढ्यात तिचं तोंड दाबून धरतात. पण आता अद्वैतची गाडी पुढे निघून गेल्यावर पुन्हा रिवर्स मागे येते आणि अद्वैत बघतो की आता कला संकटामध्ये आहे. त्यामुळे तो गाडीतनं बाहेर पडतो आणि कलाला पकडल्यामुळे त्याचा प्रचंड राग अनावर होतो आणि तो त्या गुंडांना बेदम मारतो. इकडे मात्र कला हा सगळा प्रकार बघते आणि ती खूप घाबरून जाते आणि इकडे अद्वैत सगळ्या गुंडांना खूप मारतो आणि त्यामुळे ते गुंडही घाबरून तिथनं पळून जातात. त्यानंतर अद्वैत मात्र भयंकर चिडलेला असतो आणि तो कलाचा हात पकडून तिला गाडीमध्ये बसायला सांगतो. परंतु कला काही गाडीत बसत नाही आणि ती त्याला म्हणते, माझा हात सोड, मला तुझ्यासोबत कुठेही यायचं नाही. तर त्यावर तो तिच्यावर प्रचंड चिडतो. तो म्हणतो, तुला काय सगळ्या जगाचं ज्ञान आहे का गं? घरात काही कोणाला न सांगता निघून आली, काही अक्कल वगैरे आहे की नाही तुला? तुला काही कोणाशी घेणं देणंच नाहीये आणि इथे आता चांदेकरांच्या इज्जतीशी काय झालं असतं तर? त्यावर आता तिच्या लक्षात येतं. ती म्हणते, म्हणजे तू मला का वाचवलंस की तुमच्या चांदेकरांची इज्जत खराब होऊ नये. तर त्यावर तो म्हणतो, हो बरोबर आहे, आमच्या चांदेकरांची इज्जत खराब होऊ नये, लोकांनी आम्हाला प्रश्न विचारले असते म्हणून मी तुला वाचवलं. त्यामुळे आता हे ऐकून कलाला अजूनच वाईट वाटतं. कला म्हणते, म्हणजे मला काही होऊ नये यासाठी तू मला वाचवलं नाही. तर त्यावर अद्वैत नकार देतो आणि आता अद्वैतचं सगळं खरं रूप पुन्हा कलासमोर येतं आणि इकडे कला म्हणते की खरंच तू तर खरंच माझ्या मनातला बोलला, हे तर मी बोलायला पाहिजे. आणि त्यांचा वाद सुरूच असतो. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की अद्वैत रागारागामध्ये कलाला घेऊन येतो आणि आबांच्या पायाशी लोटतो. तेव्हा मात्र कला अजूनच रागाने अद्वैतकडे बघते. त्यावर आता आबा कलाला उठवतात आणि ते म्हणतात की मला फक्त कलाशी बोलायचं आहे, तुम्ही सगळेजण निघून जा. त्यावर मात्र सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात आणि आबा तिला विचारतात, काय झालं आहे पोरी, तू कधी अशी वागणार नाही, काय कारण होतं की तू हे असं पाऊल उचललं? तेव्हा मात्र कला ती चिठ्ठी आबांना दाखवते आणि आबांना सगळं काही लक्षात येतं. आबा म्हणतात, मला आत्ताच्या आत्ता तुमच्या दोघांशी बोलायचं आहे. तेव्हा कला म्हणते, नाही आजोबा, तुम्ही मला त्या दिवशी म्हटले होते ना की ही लढाई तुझी आहे आणि ती तुलाच लढावी लागणार, मग आता ही लढाई मीच लढणार. असं बोलल्यावर आता आबाही काही पुढे बोलू शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.